मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या कार्यक्रमाचं यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं या ठिकाणी मनस्वी मनस्वी स्वागत करण्यात येत आहे. सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. Executive engineer M S C B Vijaynagar यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा, हा प्रमोशनचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमासाठी पत्रकार बंधू आहेत, क्रीडा शिक्षक आहे. आपल्या प्रत्येकाच्या माध्यमातून आपण हा संदेश समस्त जास्तीत जास्त ठिकाणी जिल्हाभर आपण करायचा आहे. अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र. एक मान्यवर यायचे राहिले, एक पाच मिनिटामध्ये ते येतील. तर आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे सर्व मान्यवर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. साहेब कुलकर्णी, संगम उद्योग समूहाचे सर्वेसर्वा, तसेच मान्य श्री अमित अदमाने साहेब, तसेच माननीय श्री चैतन्य कलसे, आपल्या सर्वांना विनंती आहे.
भावा एक मिनिट, भावा एक मिनिट.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात. मिटला होता महाराष्ट्र, अन्यायाच्या अंधकारात मिटला होता महाराष्ट्र, शहरभेरांच्या भेदामुळे तुटला होता महाराष्ट्र. राजे तुमची तलवार जेव्हा लढली न्यायासाठी, तेव्हा कुठं हक्कासाठी पेटला होता महाराष्ट्र, तेव्हा कुठं हक्कासाठी पेटला होता महाराष्ट्र. तसेच कुंडीतील झाडाला पाणी घालून खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. कारण मगाशी म्हणल्याप्रमाणे जेव्हा पाणी विकायला सुरुवात झाली त्यावेळेला आम्ही गमतीत घेतलं आणि आज हवा देखील आपल्याला विकत घ्यायला लागते. तर झाडांचं काय महत्व आहे ते आपल्याला दाखवून दिलेलं आहे. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. सर्वांना पुनश्च एकदा विनंती करण्यात येत आहे की आपण व्यासपीठावरती,
आदरणीय श्री अमोल ठाकूर साहेब, जे स्वतः एक फिटनेस आयकॉन आहेत, ज्यांच्याकडे बघितल्यावरच लक्षात येतं की फिटनेस म्हणजे काय. एका अतिशय प्रशासनप्रिय, शिस्तप्रिय, तेवढंच मैत्रीला जपणारं आणि डेडिकेशन, डिटर्मिनेशन आणि एक्झॅक्ट एक्झिक्युशन.
त्याचबरोबर बुकेही देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर माननीय श्री अमोल ठाकूर साहेब, डीवायएसपी कराड यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. पहा, तसेच त्याचबरोबर झाडाचे रोप ही मान्यवरांना द्यायचं आहे. अमित अदमाने साहेब, deputy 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 engineer M S C B Vijaynagar यांचं स्वागत या ठिकाणी भिंगारे भिंगारे सर करतायत.
दादांचं वैशिष्ट्य असं की दादा रोज स्वतः दहा किलोमीटर धावतात. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या टी शर्टचं लॉन्चिंग झालेलं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण स्थानापन्न व्हावं.
खाली घ्या, खाली घ्या.
चैतन्य कणसे, आरटीओ कराड यांना विनंती करण्यात येत आहे की आपल्याला आपण मनोगत व्यक्त करावं.
रस्त्याच्या उजव्या बाजूचाच वापर आपण केला पाहिजे, की जेणेकरून काय आहे ह्याच्या मागे की आपल्याला पुढून येणारं वाहन दिसतं. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालताना आपल्याला मागून येणारं वाहन दिसत नाही आणि त्याच्या निष्काळजीपणामुळे आपल्याला अजिबात संधी मिळत नाही. उजव्या बाजूने चालताना जरी त्यांनी चूक केली तरी आपल्याला सावरायची संधी थोडीफार असते.
या कार्यक्रमामध्ये अदमाने साहेब यांनीही डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केलं होतं. मी त्यांचा आभारी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुनील दादा.
कराड मॅरेथॉनमध्ये मी सहभागी होतोय, आपणही सहभागी व्हा. भेटूया आठ सप्टेंबरला.
मी अमोल ठाकूर, डीवायएसपी कराड. कराड मॅरेथॉनमध्ये मी सहभागी होतोय, आपणही सहभागी व्हा.
Thank you sir.
Me Amit Admane, deputy executive Mahavitaran. आठ सप्टेंबरला मीही सहभागी होतोय मॅरेथॉनमध्ये, तुम्हीही सहभागी व्हा.
Thank you.
नमस्कार, मी बाळासाहेब कुलकर्णी, संगम हेल्थ क्लब कराड. आठ तारखेला ग्रीन कराड क्लीन कराड यासाठी मी पण सहभागी होत आहे, तुम्ही पण सहभागी व्हा. धन्यवाद.
Thank you sir.
नमस्कार, मी प्रबोध पुरोहित कराड. आठ सप्टेंबरला मॅरेथॉनसाठी मी येतोय. दहा किलोमीटर पळणार आहे. मी पळणार आहे, तुम्हीही पळा. आणि पळणार कशासाठी तर run for green Karad, clean Karad. धन्यवाद.
मी मुरली वत्स, संगम हेल्थ क्लब कराड. गेला थर्टी थ्री इयर्सपासून मी फिटनेस इंडस्ट्रीमध्ये आहे आणि रनिंग करतो आहे. सातारा मॅरेथॉनमध्ये किंवा ॲडव्हेंचर गेम असू दे, सर्व गेममध्ये मी पार्टिसिपेट करतो आहे. तसंच कराडमध्ये हा दहा किलोमीटरचा खूपच एक स्टँडर्ड एक मॅरेथॉन होत आहे. त्याच्यात बरेच लोक पार्टिसिपेट करतात आणि मी पण त्याच्यात अवश्य पार्टिसिपेट करणार आहेत. स- तुम्ही पण अवश्य या. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र भोसले, ॲथलेटिक्स प्रशिक्षक कराड. आपल्या सर्वांना नम्र आवाहन करू इच्छितो की आपले मित्र आदरणीय सुनील बामणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दहा किलोमीटर धावणे ही मॅरेथॉन स्पर्धा विजयनगरच्या भूमीमध्ये होत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, फिट अँड हॅपी महाराष्ट्र ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागवली जात आहे आणि त्यामध्ये जनजागृती करण्याचं काम आदरणीय सुनील बामणे दादा करत आहेत. त्यांनी या ठिकाणी भव्य दहा किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये तमाम महाराष्ट्रातील सर्व नामांकित खेळाडू या ठिकाणी येणार आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कराडचे नागरिक या नात्याने हजारोंच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपल्या स्वतःच्या उत्तम आरोग्यासाठी केवळ आठशे रुपयामध्ये ही जी बीब टायमिंग चिपची जी मॅरेथॉन होणार आहे, त्याला सेन्सर मॅरेथॉन म्हणतात. यामध्ये बऱ्यापैकी आपण पाहतो इथं की टी शर्ट दिला जाणार आहे, मेडल दिलं जाणार आहे, टायमिंग चिप आहे, बीब आहे, ब्रेकफास्ट आहे, अशा अनेक सुविधा आपल्याला आठशे रुपयेमध्ये पुरवल्या जाणार आहेत. आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे, आम्ही स्वतः हजारोंचे खेळाडू घेऊन या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण सर्वांनी कराडकर यांनी ग्रीन कराड क्लीन कराड साठी आपण ग्रीन कराड क्लीन कराडसाठी आपण सर्वांनी या मॅरेथॉनमध्ये धावायचं आहे. आपण सगळेजण याल आठ सप्टेंबरला सुनील दादा बामणेंच्या एस पी मॅरेथॉनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.